शनी शिंगणापूर येथे दीर्घकाळ सेवा देणाऱ्या पुजाऱ्यांना देवस्थानमध्ये मानधनावर घेण्यासंदर्भातील अर्जावर विचारविनिमय होऊन विश्वस्त मंडळानं घेतलेल्या बैठकीत पुजाऱ्यांना पगारी नोकरीवर घेतलं असल्याची माहिती मिळाली आहे. देवस्थान विश्वस्त मंडळाच्या झालेल्या बैठकीत देवस्थानातील पुजाऱ्यांना नियम अटी घालून मानधनावर सेवेत घेण्याचे ठरले. पुजाऱ्यांना 31,000 व 21,000 मासिक मानधन देण्याचे ठरले असून पहाटे 4 ते रात्री 10:30 या कालावधीत 2 शिफ्टमध्ये पुजाऱ्यांनी सेवा द्यायची. पुजाऱ्यांनी भक्तांकडून रोख स्वरूपात अथवा ऑनलाईन रक्कम स्वीकारायची नाही. एवढे करूनही भाविक पुजाऱ्यांना दक्षिणा देत असतील तर ते पुजाऱ्यांनी न स्वीकारता ती रक्कम तेथील दानपात्रात टाकण्यासंबंधी भाविकांना मार्गदर्शन करावे. भक्त पुजाऱ्यास वस्तू स्वरूपात दान देणार असेल तर त्या वस्तूही पुजाऱ्यांना न स्वीकारता देवस्थानच्या देणगी विभागाकडे जमा करून त्याची रीतसर पावती घेण्यासाठी भाविकांना मार्गदर्शन करावे. हवनासाठी पूजेचं सामान, पुजारी दक्षिणा व देवस्थानाकडील चार्जेस मिळून देवस्थान 11,000 रुपये पावती हवन पूजेसाठी भक्तांकडून घेणार आहे. त्यापैकी पूजेचं सामान व पुजारी दक्षिणा मिळून 5,000 रुपये रक्कम पुजाऱ्यास देवस्थानाकडून स्वतंत्रपणे देण्यात येणार आहे. पुजाऱ्यांस ड्युटीवर असताना मोबाईल वापरावर बंदी राहील. 1,000 रुपयाच्या पुढील देणगीदारांकडून अभिषेकासाठी देवस्थानचे अभिषेक शुल्क आकारले जाणार नाही. परिसरातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील भाविकांना देवस्थानचे अभिषेकासाठी शुल्क आकारले जाणार नाही, परंतु इतर सर्व भाविकांनी अभिषेकासाठी देवस्थानची 100 रुपयाची पावती घेऊनच अभिषेक करायचा आहे आदी निर्णय या बैठकीत घेण्यात आले. शनिवार आज 6 सप्टेंबरपासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. देवस्थाननं पुजारी म्हणून अशोक कुलकर्णी, दिगंबर जोशी, गजानन कुलकर्णी, संजय जोशी, श्रीपाद जोशी, संकेत जोशी यांची नेमणूक केली असल्याचं यावेळी शिंगणापूर काही दिवसांपासून वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत आलं आहे. ॲप घोटाळा झाल्याच्या तक्रारीनं देवस्थान धोरणात्मक गोष्टींची अंमलबजावणी करताना दिसत आहे.